नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीत अंबाबाई देवीच्या भेटीस मानाच्या सासनकाठ्या. चैत्र यात्रेमधील ज्योतिबा पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या मानाच्या आठ सासनकाठ्या कोडोलीचे ग्रामदैवत अंबाबाई देवीच्या भेटीस आल्या होत्या. ज्योतिबाच्या नावानं चांग भलच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा हजारो लोकांनी लाभ घेतला. कोडोलीत प्रथमच अशा प्रकारचे आयोजन करण्यात आल्याने लोकांची मोठी गर्दी झाली होती. कोडोली येथील प्रकाश भोसले, विनोद माने, चेतन परीट, अनिकेत मोरे, धोंडीराम मांगलेकर, लाला भोसले, विशाल भोसले व अशोक गाडगे यांच्या आठ मानाच्या सासनकाठ्या ज्योतिबाच्या पालखी सोहळ्यात सहभागी झाल्याने त्यांना कोडोलीचे ग्रामदैवत अंबाबाई देवीच्या भेटीस खास निमंत्रित करण्यात आले होते. अंबाबाई मंदिर पटांगणात या आठ मानाच्या सासनकाठ्यांचे पूजन व पुष्पहार अंबाबाई देवीचे पुजारी अमित केकरे यांच्या हस्ते घालण्यात आला. प्रकाश भोसले यांच्या तेरा नंबरच्या सासनकाठीला वैष्णवी भोसले यांच्या हस्ते पन्नास किलो वजनाचा पुष्पहार घालण्यात आला. ज्योतिबा व अंबाबाई देवीची महाआरती झाली. यावेळी ज्योतिबाच्या नावानं चांग भलं च्या जयघोष करीत गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सासनकाठ्यांचे दर्शन घेण्यासाठी गावातील लोकांची अंबाबाई परिसरात मोठी गर्दी झाली होती. हलगीच्या वाद्यात सासनकाठ्या नाचविण्यात आल्या. रात्री आठ वाजता आयोजित केलेला महाप्रसादाचा कोडोली व परिसरातील हजारो लोकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन अमित केकरे यांच्या वतीने करण्यात आले होते. कोडोली येथील ग्रामदैवत अंबाबाई देवीच्या भेटीस आलेल्या ज्योतिबा चैत्र यात्रेतील मानाच्या सासनकाठ्या यावेळी अनिल मुळीक, संजय मेनकर, शिवाजी भोसले, बंडोपंत भोसले, गजानन पाटील, शामराव मेनकर, बाळासो मेनकर, सर्जेराव मोरे हे उपस्थित होते.
नमस्कार. चैत्र यात्रा सोहळा नुकताच पार पडल्यानंतर कोडोली गावच्या एकूण नऊ सासनकाठ्या अंबाबाई मंदिरमध्ये येथे एकत्र येऊन हे नियोजन अ, अमित केकरे यांनीही केल्यामुळं हे सगळ्या सासनकाठ्या एकत्र आलेल्या आहेत. हा उत्साह चांगल्या पद्धतीनं प्रसन्न एकदम अ, वातावरणात एकदम अ, हे झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही सासनकाठी तेरा नंबरची जी आहे, कैलासवासी हंबीर पाटील मिठारे आणि बापू मेनकर आणि गणपती दादू भोसले यांच्या यांनी ही प प- पूर्वीच प्रथा चालू केलेली होती आणि त्यापासून तिसऱ्या पिढीपर्यंत ही प्रथा आता चालू आहे. आणि सगळी आम्ही एकत्र येऊन ही का तेरा नंबर सासनकाठी मानाची आपण ही अ, सोहळा व्यवस्थित पद्धतीनं सगळ्या अ, व्यवस्थित पद्धतीने पार पाडत आहे.
आज चैत्र यात्रा दोन हजार पंचवीस निमित्त ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर कोडोली येथे सासनकाठीचे आयोजन आणि आमिर केकरे भैया युवा मंच यांच्यामार्फत केलेलं आहे. यांनी भाविकांनी, सर्व भाविकांनी याचा आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे शतशः आभार.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.